जय माता.
हॅलो, मी राम. Welcome welcome करत आहे मी तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही निघत आहेत, मी, राम, बाई आणि शुभम अं, अंबाजोगाईला.
हा, योगेश्वरी मातेला.
एवढं मला येत नाही, योगेश्वरी माताला शिकत आहे मी. राम म्हणला इंटरव्ह्यू दे, चला.
हा,
हे व्हिडिओ तुझं लग्न झाल्यावर मग असंच सेव ठेव.
ओके आहे, ठेवतो.
तर अकराच्या आसपास आम्ही चौघजण मिळून निघालात आपल्या अंबाजोगाईला योगेश्वरी मातेच्या दर्शनासाठी.
सानू, ही आहे आमची सानू, माझी पुतणी उर्फ आमची बाई.
खरं सांगू तर परळीवरून फक्त पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर असलेली आपली योगेश्वरी माता अंबाजोगाईला दर्शनाला जायला मला पाच वर्ष लागले. तर पाच वर्षानंतर चाललोय मी.
येते ना असं तोंडावर बोलायला नाही इंग्लिश गाणी
अतिक्रमण वगैरे हटून एकदम मोठी झाली अंबाजोगाई आता.
आमच्या तीन लेकरांच्या मध्ये एक मोठा माणूस किती शांत बसले बघा.
कधी नाही.
कधी नाही ती.
तब्बल अर्ध्या तासाचा प्रवास करून आम्ही फायनली अंबाजोगाईला पोहोचलात. महाद्वारातून एंटर केलं मंदिरसाठी. आता निघालात आम्ही दर्शनाला. मंदिराच्या परिसरात आल्या आल्या उजव्या बाजूला आम्ही नारळ प्रसादाच्या दुकानावर नारळ प्रसाद घेतला. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी आलात की समोरच एवढी छान अशी डिकमाळ दिसली. मंदिर परिसरातलं आजचं वातावरण खूपच छान होतं आणि एकदम शांत होतं. आणि प्रवेशद्वारासमोरच एक सुंदर अशी रांगोळ काढलेली होती. मग आम्ही मधी निघालात. आपल्या या योगेश्वरी मातेच्या मंदिराची जी रचना आहे ती हेमाडपंथी स्थापत्यशैलीची आहे आणि मंदिर हे उत्तराभिमुख आहे आणि मंदिराच्या चहूबाजूला महाद्वार आहे. योगेश्वरी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
माहितीनुसार ह्या मंदिरचा जीर्णोद्धार हा दीड हजार वर्षाखाली झालेला आहे.
नाही.
मग मंदिरात एंटर केल्यावर थोडीशी दर्शन रांग आम्हाला लागली. दंतासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी माता पार्वतीनं घेतलेला हा अवतार. पुढेच गणेशजींचं दर्शन घेतलं आणि बारीला लागून थांबला. आम्ही पोहोचण्यास आणि मंदिर मंदिरात दर्शन बंद होण्यास एकच वेळ झाली. मग आम्ही थोडं थांबला, कारण मातेच्या नैवेद्याचा आणि आरतीचा वेळ झालेला होता.
पीतांबर फणीधर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन दास रामाचा वटपाय.
सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव.
मातेची आरती आणि पूजा झाल्यानंतर फायनली आमचं दर्शन झालं. मध्ये व्हिडिओ शूटिंग काढायला परवानगी नव्हती, त्यामुळे असंच बाहेरून टी व्हीवरचीच व्हिडिओ शूटिंग घ्यावं लागली. मग दर्शन करून बाहेर आलात. मग बाहेर मातेच्या प्रतिकृतीचं दर्शन घेतलं, त्यानंतर विष्णू भगवानचं पण दर्शन घेतलं आणि मग बाहेर निघालात. बाहेर असलेल्या आपल्या महादेवांचं दर्शन घेतलं.
शंभो हर हर महादेव.
मग भाऊनं नारळ फोडलं, मी नेऊन मध्ये देवीला प्रसाद ठेवला. आमचं खूपच मन प्रसन्न करणारं असं आमचं दर्शन झालं. मग देवीच्या मंदिरात थोडंसं आम्ही हिंडलात, प्रदक्षिणा घेतली. आमची बाई तर खूपच खुश होती, उड्या मारू लागली, धिंगाणा करू लागली पप्पासोबत तिच्या. मग थोडे वेळ निवांत बसलात मंदिरमध्ये, प्रसन्न वातावरणात मन रमलं आमचं. मग तिथून निघालात आम्ही वडापाव आणि पोहे खाण्यासाठी. सोन्याला घरी कुंडे सुद्धा घ्यायचे होते झाडाचे.
लेना है हमको कुंडा, लेना है कुंडा मिट्टी का.
मातीचे कुंडे काय आम्हाला भेटले नाही, चिनी मातीचे होते, पण सोन्यानं कॉम्प्रोमाइज केलं नाही, सो मग ते नाही घेतले.
चीनी चीनी माती का.
मग पोहे घेतले आणि पोहे घेऊन मग आम्ही आलात वडापावच्या गाड्यावर, श्री स्वामी समर्थ वडापाव सेंटरवर. कारण आम्ही पहिल्यांदा जेव्हा अंबाजोगाईला येत होतात तेव्हा इथंच वडापाव खात होतात. मग त्या काकांनी फटाफट बेसन मिक्स केलं आणि त्यामध्ये मस्त अशी भाजी बनवली आणि वडे बनवले आणि लगेच तळायला टाकले. मग आम्ही निवांत असा वडापावावर ताव मारला. पाच वर्षानंतर अंबाजोगाईचा वडापाव खालतो, पोटभर दाबून हाणले आणि मग परळीला निघालात. तर अशा प्रकारे आज आमचं योगेश्वरी मातेचं दर्शन झालं. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.